मंडळी, जय Maharashtra, जय संविधान. आपण भारतीय राजकारणाचे खूप सारे वेगवेगळे हिडन अँगल समजून घेतोय. या आधीच्या भागात आपण कशा पद्धतीने दबावगटांचं राजकारण असतं आणि दबावगटाच्या राजकारणामध्ये सुद्धा दबाव काय पद्धतीचे असू शकतात. एक दबाव की जो खऱ्या अर्थानं लोकहितासाठी तयार केला जातो किंवा एक दबाव जो फक्त आणि फक्त व्यक्तिगत हितासाठी किंवा अमुक एका वर्गाला, अमुक एका पक्षाला सत्तेत बसवण्यासाठी सुद्धा काही मोर्चे आंदोलनं होतात, अशा गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो. आणि त्यात एक महत्त्वाची बाब आपण समजून घेत होतो की एकतर तुमचं उपयोगिता मूल्य शासनकर्ते लक्षात ठेवतात किंवा तुमचं उपद्रव्य मूल्य लक्षात ठेवतात. जो मधला बफर झोनमधला जो वर्ग आहे, हा बफर झोनमधला वर्ग हा कायम सफर होण्यासाठी असतो. अशी मांडणी एकूण भारतीय राजकारणाची आपल्याला दिसून येते. भारतीय राजकारणाच्या संदर्भाने आणि एकूणच काय म्हणता येईल त्याला, जगभरातलं जे राजकारण आपण अभ्यासतो त्याच्यामध्ये एक फार महत्त्वाची थेरी आहे. ती पाश्चात्य विचारवंत रॉबर्ट डाहाल आणि शुम्पीटर अशा दोन विचारवंतांनी मांडलेली आहे. हे डाहाल आणि शुम्पीटर यांनी सत्तेचा अभिजनवादी सिद्धांत मांडलेला आहे. काय असतो बरं सत्तेचा अभिजनवादी सिद्धांत? तर सत्तेच्या अभिजनवादी सिद्धांतामध्ये त्यांनी असं सांगितलंय की सत्ता ही विशिष्ट लोकांच्या हातात असते. अभिजनवादी सिद्धांतात त्यांनी असं सांगितलं की काही लोक हे जन्मताच इतरांवर सत्ता गाजवण्यासाठीच जन्माला आलेले असतात आणि काही लोक हे जन्मताच इतरांची सत्ता आपल्यावर गाजवून घेण्यासाठीच जन्माला आलेले असतात. ढाल आणि शुम्पीटर असं सांगतात अभिजनवादी सिद्धांतामध्ये की काही लोकांमध्ये जन्मतःच नेतृत्व गुण असतात आणि ते आपल्या नेतृत्व गुणाने इतरांना प्रभावित करतात, तर काही लोक हे कायमच नेमस्त स्वभावाचे किंबहुना इतरांचा प्रभाव आपल्यावर सहजगत्या होऊ देणारे असतात. उदाहरणार्थ तुमच्याकडे एखादा कार्यक्रम असतो, एखादा लग्न समारंभ असतो, एखादा धार्मिक कार्यक्रम असतो, कीर्तन, सप्ताह काय जे असेल ते. आणि अशांमध्ये एक 2-3 माणसं अशी असतात की जी माणसं सतत त्या प्रोग्रामला लीड करत असतात. उदाहरणार्थ जर लग्न समारंभ किंवा कीर्तन सप्ताह असेल आणि त्यात जर जेवणाच्या पंक्ती चालू असतील तर 2-3 माणसं असतात जे वाढप्यांना सांगत असतात, पोरहो पटपट वाढा, पटपट वाढा, चला चला चला, जास्त वाढू नका, कमीत कमी वाढा, चला चालत राहा पुढे, ए अन्न सांडू नका रे, ए इकडे का सांडलं रे, ए चला निघा, ए झालं का, पटापटा सतरंजा उचला, हे करा ते करा. ते सतत सांगत राहतात आणि त्यांच्या सांगण्यानुसार इतर लोक काम करत राहतात.
लीडिंग क्वालिटी त्यांच्याकडे असते, नेतृत्व क्षमता त्यांच्याकडे असते. लग्न समारंभात पण मुलगी रडते, कुठेतरी पुढे येतो, बस झालं रडायचं, चला सगळं चांगलं झालेलं आहे, सुखासुखी झालेलं आहे, चला पाठवणीची वेळ झाली, ए गाडी आली का रे, हे बघितलं का रे, ते बघितलं, तो सांगत राहतो. वास्तविक तो त्या कुटुंबाचा सदस्य नसतो, तो कुणीतरी बाहेरचाच असतो. पण त्याच्या म्हणण्यानुसार ज्या कुटुंबात कार्य चालू आहे त्या कुटुंबातले सगळे लोकसुद्धा त्याचं म्हणणं फॉलो करत असतात. म्हणजेच काय, काही लोक हे जन्मतःच लीड करण्यासाठी चाललेले असतात, नेतृत्व करण्यासाठी चाललेले असतात आणि काही लोक जन्मतःच नेतृत्व लादून घेत असतात. हे जन्मतःच नेतृत्व करणारे लोक आणि नेतृत्व करून घेणारे लोक. ढाल आणि शुम्पीटर असं सांगतात की सत्तेचा कायमच एक पिरॅमिड असतो. पिरॅमिड म्हणजे काय, एक साधारणतः अशी त्रिकोणी प्रकारची रचना असते. आपण त्याला अशी अशी एक त्रिकोणी रचना जर म्हणून, तर त्या त्रिकोणी रचनेमध्ये डाहाल आणि शुम्पीटर असं सांगतात की या त्रिकोणी रचनेमध्ये जो खालचा जो बेस आहे, एक संपूर्ण बेस आहे, या सगळ्या संपूर्ण बेसमध्ये सर्वसामान्य जनता असते की ज्यांच्यावर नेतृत्व केलं जातं, जे नेतृत्व सहन करणारे लोक आहेत, जे ज्यांच्यावर रुलिंग केलं जातं, अशी सगळी जनता ही खालच्या बेसमध्ये, म्हणजे त्यांची संख्या खूप जास्त आहे. त्रिकोणाचा जो मधला भाग आहे त्या मधल्या पट्ट्यामध्ये सत्ताधारी लोक आहेत, जे खालच्या सर्वसामान्य लोकांवर सत्ता गाजवत असतात. हे प्रत्यक्ष निवडणुकीत सहभागी असणारे लोक आहेत, हे प्रत्यक्ष सत्ता करणारे लोक आहेत, जे प्रत्यक्ष राजकारण करणारे आहेत, वेगवेगळ्या निवडणुका लढणारे आहेत. आता तुमच्या मनात असा प्रश्न निर्माण होईल की मी जर त्रिकोणाचे तुम्हाला दोन भाग सांगते आणि सगळ्यात खालचा जो भाग आहे तो सर्वसामान्य लोकांचा भाग आहे आणि जो मधला पट्टा आहे हा सत्ताधाऱ्यांचा आहे, निवडणूक लढवणाऱ्यांचा आहे, राजकारणी लोकांचा आहे, तर मग वरचा टोकाचा भाग कुणाचा आहे? ढाल शुम्पेटरने सांगितलंय, खालच्या ज्या पट्ट्यातले लोक आहेत ते सामान्य आहेत, जे वरचे जे आहेत मधल्या पट्ट्यातले हे लोक सत्ताधारी अभिजन आहेत आणि जे वर अगदी टोकाला आहेत, त्रिकोणाच्या शिखरावर आहेत, जे अतिशय थोडे आहेत, ते कोण आहेत? तर डाहल शुम्पेटर असं सांगतात की ते लोक हे अभिजनांचे अभिजन आहेत. म्हणजे काय, सत्ताधाऱ्यांवर सुद्धा सत्ता गाजवणारे लोक आहेत. म्हणजे कोण, तर ते उद्योगपती आहेत.
ते पुंजीपती आहेत, ते भांडवलदार आहेत, ते सत्ताधारी आहेत. खऱ्या अर्थानं जेव्हा आपल्यासारख्या माणसांना असं वाटतं, सामान्य लोकांना जेव्हा, खालच्या बेसमधल्या लोकांना जेव्हा वाटतं की त्रिकोणाच्या ते जे मधले जे सत्ताधारी आहेत ते वेगवेगळे निर्णय सांगताहेत, वेगवेगळे कायदे नियम आणताहेत आणि ते कायदे आपल्यावर लादले जात आहेत किंवा आपण ते लादून घेत आहोत वगैरे वगैरे ब्ला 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 असं सगळं आपण ऐकत असतो. मुळात आपण त्यांचं ऐकत नसतो, तर ते फक्त माध्यम असतात. त्यांच्यावर एक कोणीतरी आहे जो त्यांना रूल करत आहे आणि त्यांनी सांगितलेले नियम हे खाली पर्क्युलेट होतात किंवा झिरपत राहतात. समजलं नाही? सोपं करून सांगते. तुम्हाला वामनदादांचं एक गाणं आठवतं का? वामनदादा कर्डकांचं गाणं आहे, सांगा बिर्ला बाटा आमचा साठा कुठं आहे हो, सांगा आमचा साठा धनाचा वाटा कुठं आहे हो. की आमच्या धनाचा साठा कुठं आहे, आमच्या धनाचा वाटा कुठं आहे. जे वर त्रिकोणाच्या एकदम जे वर आहेत ना, ते इथले पुंजीपती उद्योगपती आहेत. आणि म्हणून बरेचदा खूप सारे विचारवंत आणि तत्वज्ञ असं म्हणतात की या देशाचे निर्णय हे पार्लमेंटमध्ये कमी आणि मोठमोठ्या उद्योगपतींच्या केबिनमध्ये जास्त घेतले जातात. उद्योगपतींच्या केबिनमध्ये निर्णय घेतले जातात कारण उद्योगपती मधल्या वर्गाला निवडणुकांच्यासाठी पैसे पुरवतात. निवडणुकांना आलेल्या पैशातनं ज्या निवडणुका लढल्या जातात त्यांचा अर्थातच ही बांधिलकी ठरते की सत्ता आली तर ती सत्ता ज्यांच्यामुळे आली त्यांच्या हिताचे निर्णय त्यांनी घेतले पाहिजेत आणि ते निर्णय खालच्या लोकांवर लादले पाहिजेत. याला म्हणतात सत्तेचा अभिजनवादी सिद्धांत, की सत्ता ही कायम अभिजन आणि अभिजनांचे अभिजन या दोघांच्या हातात राहते. आपण नाममात्र बाहुली असतो. आपल्याला उगाच असं वाटतं, जे आपण पेपर वाचणारे आहोत, आपण जे TV बघणारे आहोत, तर आपल्याला असं वाटतं की आम्ही म्हणजे मतदार राजे आहोत. तुमची मतं प्रभावित केली जातात. जाहिरातींचा एवढा रतीब तुम्हाला दिला जातो आणि ह्या जाहिराती येतात कुठून? उद्योगपती. तो जाहिरातींचा रतीब येतो आणि आपण जाहिरातींनी प्रभावित होतो. आपण हा विचारच करत नाही की अरे, जाहिरात बघून साबण निवडायचा असतो, जाहिरात बघून फार फार तर तेल, अत्तर, कंगवा किंवा एखादा फ्रीज, TV किंवा एखादी चैनीची वस्तू निवडायची असते. जाहिरात बघून कुणी भविष्य निवडू शकत नाही, पण आपण जाहिरात बघून भविष्य निवडायला जातो आणि इथेच अभिजनवाद्यांचा जो सत्तेचा खेळ आहे तो यशस्वी होतो.
समजतंय का अभिजनवादी सिद्धांत काय आहे ते? पुनश्च एकदा लक्षात ठेवा, पाश्चात्य विचारवंत डहाल आणि शुम्पीटर यांनी सांगितलेला हा अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत आहे. आणि आपण खालचे जे लोक आहोत, जे अत्यंत बेसमध्ये असणारे सर्वसामान्य, आपल्याला उगाच वाटतं की आपल्यामुळे चाललंय. आपण त्यांच्यामुळे चाललोय, कारण ते जे सांगता आहे ते आपण निमूट मान्य करत आहोत. Yes, thank you.